हॅलो.
हां बोला.
हां, मी काल कॉल केलेला.
हां हां.
ट्विन्स बेबीसाठी मेड नॅनी हवी होती.
कुठं हवी होती?
हां.
कुठं हवी होती तुम्हाला?
आवाज आवाज तुमचा कट होतो आहे.
कुठून कुठं हवी आहे मॅडम?
वाकडमध्ये राहते मी.
अच्छा. रेट वगैरे पाठवलेत ना तुम्हाला?
तर
हो बरोबर.
सतरा हजार. मला हे विचारायचं आहे, असं कोणी एक्सपिरियन्स आहे वाल्या आहेत का ज्या जुळ्या बाळांना सांभाळलेलं?
तसे नसतात मॅडम, एकच बाळाला सांभाळलेलं असते, त्याच बाया ट्विन्सला सांभाळतात, कारण ट्विन्सचे क्लायंट जास्त नसतात.
चांगलं एक्सपिरियन्स. हॅलो. आवाज कट होतोय हो तुमचा, का माझ्याकडे प्रॉब्लेम आहे?
हॅलो.
हां.
ट्विन्स बाळाला सांभाळलेले नसतात मॅडम, सिंगल बाळाला सांभाळलेले असतात, त्याच ट्विन्सला सांभाळतात.
हां, म्हणजे एक्सपिरियन्स आहे का ज्यांनी असं?
हो, एक्सपिरियन्सवाली असते.
अच्छा. आत्ता कोणी आहेत का अवेलेबल वाकडमध्ये येऊ शकतात असे?
भेटेल ना.
आणि म्हणजे रिलायबल असतील ना, की सोडून वगैरे जाणार नाही, कारण का आम्ही लाँग टर्मसाठी बघतो आहे.
कशी मॅडम, आता तुम्ही आणि मेड जेव्हा मिळता, तुमचं कनेक्शन चांगलं होतं तेव्हा ती मेड टिकते. पण आम्ही अशी गॅरंटी नाही देऊ शकत की तीच बाई टिकेल म्हणून. आम्ही रिप्लेसमेंट देतो, जर आवडली नाही किंवा काही प्रॉब्लेम आला तर दुसरी भेटेल.
किती दिवसात येतं रिप्लेसमेंट?
सेम डे नाही भेटत, नेक्स्ट डे भेटते.
पण मिळते का नेक्स्ट डे वगैरे तरी?
हो मिळते ना.
अच्छा. आणि काही नोटीस पिरियड वगैरे असतो का मेडचा? तसं काही नाही ना, की एखादी नाही आवडली आम्हाला तर?
तसं काय नाही नाही तसं काही नाही, तुम्ही चेंज करू शकता.
आणि हायजेनिक वगैरे असतात ना म्हणजे?
हो, ते सगळं बघूनच देतो.
हां, मला मेन म्हणजे एक्सपिरियन्सवालीच हवी आहे, जिला एक्सपिरियन्स आहे बाळ सांभाळण्याचा चांगला.
भेटेल तसे. बाळ किती महिन्याचं म्हटलं तुम्ही?
मग तुम्ही सात महिन्याचं आहे.
सात महिने. हो भेटेल तसं.
दोन्ही जुळी जुळी. तर काही प्रोफाईल पाठवू शकता किंवा घेऊन येऊ शकता का?
घेऊन येतो आम्ही इंटरव्ह्यूसाठी दोन मिनिट.
सुरुवातीला. आणि त्या दोन्ही जर आवडल्या नाही तर मग अजून घेऊ घेऊन येता का?
हो घेऊन येतो, पण वाकड साईडला जास्त ऑप्शन नाहीत आमच्यात. कारण
इथेच तर आहे, काळेवाडीच्या जवळ आहे आमचं घर.
काळेवाडीला कुठे?
इथे पार्क आयवरी.
पार्क स्ट्रीटच्या सोसायटीमध्ये का?
हां हां.
हां भेटेल मग, काही प्रॉब्लेम नाही.
कधी घेऊन येऊ शकता तुम्ही?
तुम्ही सांगा कधी घेऊन यायची, आज सांगितलं उद्या घेऊन येऊ.
हां, पण मला चांगली बघून आणा, म्हणजे असं नको की एक पण चांगली नाही.
नाही, चांगली बघूनच घेऊन येतो आम्ही, तीस पस्तीस वयाची असते ती घेऊन येतो.
हां, तीस पस्तीसच्या रेंजमध्ये, कारण की दोन बाळांना सांभाळायचं आहे तर मग हेल्दी पाहिजे बाई.
हो ते सगळं बघूनच घेऊन येतो मॅडम.
हां, तीस ते चाळीस एज ग्रुपमध्ये असते.
ठीक आहे.
उद्या ह्या टायमिंगला घेऊन येऊ शकता का, बारा वाजता वगैरे?
हो चालेल ना.
फक्त चांगली आणा शोधून, म्हणजे जेणेकरून मला नंतर पुन्हा बघावी नाही लागणार.
नाही, व्यवस्थितच आणतो आम्ही.
तुम्ही स्वतः घेऊन येणार का?
नाही, ऑफिसचा मुलगा घेऊन येतो.
ऑफिसचा मुलगा का?
हं.
आणि सुट्ट्या वगैरे कसं काय?
संडे ऑफ असतो.
पण हे ह्या केसमध्ये तर दोनच असतात ना काहीतरी जपान मेडला?
जापा मेड वेगळी आहे मॅडम. जापा मेडला पण सुट्ट्या असतात, पण त्याचे एक्स्ट्रा दिले तर मग सुट्ट्या दोन असतात. मग तुम्हाला ते बाकीच्या सुट्ट्यांचं भरून द्यावं लागतील पैसे.
आणि जर मेडनं अजून एक्स्ट्रा सुट्ट्या घेतल्या?
तर पैसे कट करू शकता किंवा मग ते जर सुट्ट्या घेतल्या असतील तर ते ते दिवस भरून देतात.
अच्छा.
हं.
नाही भरून दिले तर पैसे कट करू शकता.
हो.
आणि पैसे कधी महिन्याच्या सुरुवातीला का एंडला?
मेडची सॅलरी महिना भरल्यानंतर द्यावं लागते.
एंडला. उद्या मग घेऊन या व्यवस्थित बघून, ज्यांना जास्त,
उद्या बारा वाजेपर्यंत घेऊन या.
हां, पाच सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे असं.
हो हो. ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
ॲड्रेस पण पाठवून द्या त्याच नंबरवर.
मी तुम्हाला ॲड्रेस ह्याच नंबरला पाठवू? नाव ॲड्रेस?
त्याच नंबरवर पाठवा. डिटेल्स पाठवले ना तुम्हाला त्याच नंबरवर.
काय काय? आवाज कट झाला.
तुम्हाला डिटेल्स पाठवलेत ना, त्याच नंबरवर पाठवा.
बरं, ठीक आहे, चालेल.
हां, ओके.